गर्भवती महिलांनी कोजागिरी पौर्णिमेला या 4 गोष्टी अवश्य करा. रात्री 11:55 ते 12:30 या वेळेत आपल्या गच्चीमध्ये, टेरेसमध्ये, गॅलरीमध्ये किंवा अंगणामध्ये चंद्राच्या प्रकाशात जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करा. दुसरी गोष्ट अशी आहे की या चंद्राच्या प्रकाशात उभं राहिल्यानंतर ओम चंद्राय नमः हा मंत्र 11 वेळा तुम्ही म्हणायचा आहे. तिसरी गोष्ट आहे की या चंद्राच्या प्रकाशात जे दूध ठेवलेलं आहे तुम्ही ते दूध तुम्ही त्या चंद्राच्या प्रकाशातच प्राशन करायचा. चौथी गोष्ट अशी आहे की या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी इंद्र आणि महालक्ष्मी माता ही पृथ्वी तलावर विहार करत असते, तेव्हा महालक्ष्मी अष्टक हे तुम्ही 11 वेळा पठण करायचं आहे. लक्षात घ्या, या कोजागिरी पौर्णिमेला जो चंद्र प्रकाशित होत असतो तो त्याची 16वी कला प्रकाशित करत असतो आणि या 16व्या कलेतून अमृताचा वर्षाव होत असतो. हा वर्षाव असतो हा औषधी असतो, आयुर्वेदिक असतो आणि आपल्या स्किनसाठी, आपल्या बाळासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. चंद्र हा मातेचा कारक असल्यामुळे तुमचं बाळ तुमच्यावर निरतशीय प्रेम करणारं होणार आहे. चंद्र हा मनाचा कारक असल्यामुळे हे होणारं बाळ मानसिकदृष्ट्या अतिशय सुदृढ होणार आहे. तर या 4 गोष्टी तुम्ही अवश्य करा. फक्त गर्भवती महिलांनीच नाही तर तुम्ही सर्वांनी या गोष्टी जरूर पाळा.